नमस्कार. The Goa Hindu असोसिएशनचा हा पुरस्कार मला दिल्याबद्दल मी the Goa Hindu असोसिएशनचं प्रथम आभार व्यक्त करतो. व्यासपीठावर अनेक दिग्गज इथं उपस्थित आहेत, ज्यांना बघून काय म्हणावं की ऊर भरून येतो, कारण कधी नाटक जेव्हा सुरू केलं होतं तेव्हा वाटलं नव्हतं की अशा दिग्गज कलाकारांच्या सोबत बसून एक रंगमंच आपण साजरा करणार आहोत. पण हा योग आज मला मिळाला, त्याबद्दल the Goa Hindu असोसिएशनचं मी आभार मानतो. वयाच्या नवव्या म्हणजे 9 वर्षाचा असताना नाटकाची सुरुवात झाली. हौशी आमच्या गोव्यात पुष्कळ हौशी नाटकं होतात, म्हणजे गावागावात जत्रेला होणारी नाटकं, त्या नाटकातून अभिनय सुरू केला आणि नंतर एकांकिका स्पर्धा, मग राज्यनाट्य स्पर्धा, मग नॅशनल फेस्टिवल्स, इंटरनॅशनल फेस्टिवल्स, अशी कारकीर्द गेली 35 वर्ष नाट्यक्षेत्रात चालू आहे. आणि हे करत असताना ज्यांना बघून हे करावंसं वाटलं ते सगळे कलाकार आज रंगमंचावर आहेत. हे आमचं भाग्य आहे आणि हे भाग्य आम्हाला दिल्याबद्दल the Goa Hindu असोसिएशनचं खरंच मनपूर्वक आभार. यंदाच्या वर्षी मीडिया म्हणजे ग्रीक ट्रॅजेडी मीडिया हे नाटक आम्ही अंतिम राज्यनाट्य स्पर्धेला सादर केलं आणि ते गोव्यात पहिलं आलं आणि अंतिम राज्यनाट्य स्पर्धेला पण पहिलं आलं आणि म्हणूनच हा सन्मान इथं आम्हाला मिळतो आहे. आत्ताच ज्याने सांगितलं त्याप्रमाणे गेली सलग 3 वर्ष, म्हणजे यावर्षी आणि गेली 2 वर्ष अंतिम राज्यनाट्य स्पर्धेला गोव्याचंच नाटक पहिलं येतं आहे आणि गोव्याने यंदाच्या वर्षी हे पहिलं नाटक म्हणजे पहिलं बक्षीस मिळून हॅट्रिक बनवलेली आहे. हे गोव्यासाठी आणि the Goa Hindu असोसिएशनसाठी सुद्धा एक मोठ्या गर्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. रुद्रेश्वर पणजी म्हणून आमची संस्था आहे जी गेली 35 वर्ष म्हणजे त्याच्या सुरुवातीपासून मी त्या संस्थेशी निगडीत आहे आणि एक संस्था चालवायची आणि ती पुढं न्यायची म्हणजे किती जिकिरीचं काम आहे आणि किती टफ काम आहे हे ज्यांना संस्था जे चालवतात त्यांना माहिती असतं. आणि the Goa Hindu असोसिएशनला यंदा 106 वर्ष पूर्ण होत आहेत आणि अविरत त्यांचं काम चालू आहे. म्हणजे त्या सभासदांनी ही संस्था इथपर्यंत पोहोचवण्यासाठी किती सॅक्रिफाईस किंवा किती समर्पण त्या संस्थेसाठी दिलं असेल ह्याची आम्हाला कल्पना येते. कारण आमची संस्था 35 वर्षाची आहे आणि आम्हाला माहिती आहे की संस्था चालवणं म्हणजे काय आणि संस्था त्या एका विशिष्ट पायण्यावरती नेणं आणि ती तिथं टिकून ठेवणं हे किती जिकिरीचं काम असतं.
माझ्या नाटकात काम करणारी मेन ॲक्ट्रेस मीडिया इथंच मागे बसलेली आहे. तिला पण यंदाच्या वर्षी राज्यनाट्य स्पर्धेत रौप्य पदक मिळालेलं आहे. हा पुरस्कार मिळाला हे मला अजून खरं वाटत नाही, कारण क्रिकेट जेव्हा आपण बघतो तेव्हा क्रिकेटमध्ये जे खेळाडू असतात त्या सर्वांनाच वर्ल्ड कपची ट्रॉफी हातात घ्यायचं भाग्य नसतं, ते थोड्यांनाच ते भाग्य मिळतं. आणि जे स्पर्धेमध्ये हौशी रंगभूमीवरती काम करतात त्यांचं एक स्वप्न असतं की अंतिम राज्य नाट्यस्पर्धेला जाऊन एकदा तरी पहिलं बक्षीस मिळालं पाहिजे आणि ते भाग्य आम्हाला यंदाच्या वर्षी मिळालं आहे. आमच्या रुद्रेश्वर पणजीची ही संस्था जी आहे ज्यांना 2 वर्ष अंतिमला पहिलं बक्षीस मिळालं होतं. 2019मध्ये आम्ही पालशेतची विहीर म्हणून हे नाटक केलं होतं, त्या नाटकाला पण अंतिमला पहिलं बक्षीस मिळालं होतं. आणि हे दुसरं नाटक आहे रुद्रेश्वर पणजीचं, त्याला अंतिमला पहिलं बक्षीस मिळालं आहे. खूप प्रेशर होता, कारण गेली 2 वर्ष गोव्याचं नाटक पहिलं आलं होतं आणि यंदाच्या वर्षी <laughs> हॅट्रिक होती. आणि मला वाटतं एशिया कपमध्ये रोहित शर्मानी मला वाटतं कुठल्या तरी हॅट्रिकच्या एका बॉलवरती कॅच सोडली होती आणि मग त्याचं खूप हे झालं होतं की हॅट्रिक चुकली म्हणून. आणि यंदाच्या वर्षी जर तसं झालं असतं तर ते सगळं खापर आमच्या डोक्यावर आलं असतं. <laughs> सो ते न होऊ देता आम्ही यंदाच्या वर्षी जोराने काम करून ही हॅट्रिक गोव्यासाठी एक ऐतिहासिक हॅट्रिक आम्ही करून दाखवली आहे. हा पुरस्कार माझा नाही आहे, ज्यांनी मला नाटक करायला शिकवलं त्यांच्यासाठी हा पुरस्कार मी समर्पित करतो. त्याच्यात माझे गुरु देवीदास आमोणकर आहेत, दीपक आमोणकर, अफसर हुसेन इथे बसलेले, केंकरे सर. केंकरे सर जेव्हा गोव्यात आले होते रेपर्टरीचं, कला अकादमी रेपर्टरीचं नाटक बसवायला, तेव्हा मी कला अकादमी रेपर्टरीमध्ये काम करत होतो आणि सराच्या दिग्दर्शनाच्या खाली काम करण्याची मला संधी मिळाली. आणि अभिनय होताच पण माझं डोकं <laughs> दिग्दर्शनावरती जास्त होतं. सरांना पण माहिती आहे, म्हणजे सरांना जाऊन सांगणं, सर हे करूया, सर ते करूया, आणि मग सरांचं असतं की हो रे करूया रे करूया रे, आणि मग ते डिस्कस करायचे आणि मग मान्य करायचे. सो माझे गुरु इथं बसलेले आहेत आणि त्यांच्यासमोर हा पुरस्कार मला मिळतो आहे, याचा खूप आनंद वाटतो आहे. The Goa Hindu association नाटकासाठी काम करतं, पण गोव्यात अनेक संस्था आहेत ज्या चांगल्या नाट्यक्षेत्रात काम करतात, ज्यांची नाटकं दर्जेदार असतात. पण आमचं काय झालं की ते गोव्यापुरतंच मर्यादित राहतं. मग गोव्याच्या बाहेर येऊन नाटक करणं म्हणजे गोव्याच्या संस्थेसाठी खूप खर्चिक असतं आणि इथं येऊन पाय रोवणं हे खूप जरा जिकिरीचं काम होतं. सो त्या अनुषंगाने जर the Goa Hindu असोसिएशनने जर काही सहकार्य त्या संस्थेसाठी, गोव्यातल्या काही संस्थेसाठी मुंबई पुण्यामध्ये शोज वगैरे काही अरेंज करण्यासाठी जर होऊ शकलं तर ते मला वाटतं की गोव्याच्या कलाकारांसाठी एक महत्त्वाची बाब असेल. कारण आम्हाला तर मीडिया नाटक मुंबईला किंवा पुण्याला करायचं होतं, पण ते जमत नाही, कारण इथं हॉल बुकिंग किंवा एवढी मोठी टीम घेऊन येणं, इथं राहणं, ती सगळी व्यवस्था, त्याच्याबद्दल जर काही झालं तर मला वाटतं की the Goa Hindu असोसिएशननी जरा त्याच्यावर विचार करावा. ते आमच्यासाठी या पुरस्कारापेक्षा <laughs> जास्त गरजेचं आहे, कारण गोव्याचं नाटक खूप चांगलं चांगली मंडळी आहे जी खूप चांगलं नाटक करतात, पण ते बाहेर पोचत नाही. सर त्याच्यासाठी जर काही झालं तर गोवा हिंदू असोसिएशनने करावं असं मी विनंती करतो आणि या पुरस्काराबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.